ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूज ला करा आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करा नकली वाघ काही दिवसांपूर्वी कल्याण डोंबिवलीत येऊन गेले पोकळ डरकळ फोडून गेले मात्र जोपर्यंत हा एकनाथ शिंदे रिंग मास्टर आहे तोपर्यंत वाघाचं कातडं पांघरणाऱ्या शेळ्या कधी वाघ होऊ शकत नाहीत अशा प्रकारे नाव न घेता उद्धव ठाकरे यांच्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रहार चढवला डोंबिवलीच्या सावित्रीबाई फुले नाट्यगृहात डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या कार्य अहवालाचा प्रकाशन सोहळा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पार पडला त्यावेळी बोलताना त्यांनी उद्धव ठाकरेंवर ही टीका केली आहे जास्त बोलणार नाही राजकीय परंतु काही नकली वाघ काही दिवसापूर्वी कल्याण डोंबलीमध्ये येऊन गेले पोकळ डरकाळ्या फोडून गेले पण जोपर्यंत हा एकनाथ शिंदे रिंग मास्टर आहे तोपर्यंत वाघाचं कातड़ पांघरणाऱ्या शेळ्या कधी वाघ होणार नाहीत या देशात एकच वाघ होऊन गेला त्याच नाव हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आकाशने स्वानंद मीडिया डोंबिवली ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करा